आता कसं होतं की आता आपण बघितलं ॲक्सिडेंट्स पण झाले, आता व्हिडिओ पण आले सगळे, पण जी कुठल्याही पर्यटक स्थळाची कॅरिंग कॅपॅसिटी आहे त्या कॅरिंग कॅपॅसिटीप्रमाणे आपण तिथे अलाव केलं पाहिजे. तर हे याच्या बाबतीतली म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन आता निर्देश दिलेत, पण ह्याच्यात एन्फोर्समेंट पण मला वाटतं की खूप गरजेचं आहे. कारण लोक जातात आणि तुम्ही बघितलं त्या महिला कशी पाणीचं प्रेशर वाढलं ना अचानक ते चार मुलं आणि त्या आई अशा वाहून गेल्या. तर ह्याच्यावरती कॅरिंग कॅपॅसिटीप्रमाणे आपण लोड दिला पाहिजे. म्हणजे कुठल्याही फोर्टला समजा जायचं किंवा कुठल्याही डॅमला जायचं तर त्याची मॅक्सिमम कॅरिंग कॅपॅसिटी काय तेवढ्या अनुषंगाने तिथे लोक अलाव केली पाहिजे. हाच त्याला एक उपाय. मग कोणाला वाईट वाटो नाही वाटो, सीझन असो नसो, ह्याच्यावरती आपण नाही फोकस केलं तर जीवहानी होऊ शकते.
सर, थोडा कॉन्ट्रडिक्टरी होत आहे.
ते परवा दिवशी
एक तर तुम्ही म्हटलात की जे पूरग्रस्त जी लोक आहेत त्यांच्यामध्ये धोरणं बरोबर नव्हती की बाबा पुढे जाऊन ही आवश्यकता पडेल, है ना, त्यामुळे ते सगळं त्यांनी वाढीव काम केलं.
हो
आता तेच पर्यटनबद्दल तुमच्याकडे काही रोडमॅप आहे का हे विचारल्यावर तुम्ही म्हणताय की कॅरिंग कॅपॅसिटीच कमी आहे.
हो,
So we should have some kind of roadmap असं.
नाही, कॅरिंग कॅपॅसिटी किती आहे? आता समजा आपल्या घरामध्ये या बिल्डिंगमध्ये किती लोक राहू शकतात, तर हे तर कळतं ना आपल्याला. त्याच पद्धतीने तेवढी अलाव केली पाहिजे. आपण लिफ्टमध्ये जातो बघा, 10 लोकच चढू शकतात, समजा 12वा चढला की ती लिफ्ट जातच नाही वर. तशी प्रत्येक जे पर्यटन क्षेत्र आहे ह्याचे वर कॅरिंग कॅपॅसिटीप्रमाणे आपण अवेअरनेस सुरू केली, बाबा नाही बाबा सिंहगडला आता ह्या काळामध्ये ह्या वेळेतच जावं, अशा अशा एवढ्याच लोकांनी जावं.
कॉन्फरन्समध्ये थोडं करू.
मग लोक जे नॅचरली अनायदानाने येतात ते तरी थांबतील. कारण तिथे काय होतं, ट्रॅफिक जॅम होतं मध्ये, एका 2-3 लोकांना हार्ट अटॅक आले, त्यांना आता नॅचरल आहे ते काय ह्याच्यामुळे नाही आले, पण अटॅक आले तर त्यांना साधं पोचता पण नाही आलं, एवढा केऑस होतो, रस्ते खराब असतात, असं पावसात थोडे प्रॉब्लेम येतात.
ऐका ना,
ते नवीन मतदार नोंदणी
ते
कुठलीही निवडणूक
झालेली आहे.
परवा दिवशी
आल्यानंतर निवडणुकीपूर्वी
नवीन मतदार नोंदणी तुम्ही म्हणाला 2-3 हजार एक्स्ट्रा झालेली आहे, ते तुमच्याच मतदारसंघातली आहे.
हो हो हो,
तुमचा दुसरा कोणावर आक्षेप आहे का?
नाही नाही, माझा कोणावर आक्षेप नाही आहे, पण ह्याच्यात एक काहीतरी एक मुवमेंट आहे अशी जाणवते.
नाही, नाही, त्याला ऐका ऐका ऐका, त्याला जोडून प्रश्न आहे.
आता ती चेक केल्यावरच कळेल की कोणी केलंय, पण नक्कीच त्याच्यात एवढी नोंदणीच होत नाही हो. म्हणजे आम्ही एवढे दिवस नोंदणी करतोय, 300 दिवसाला, आणि ह्या 14 दिवसात 4,500, म्हणजे काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम दिसतोय, तो
नाही, चालू होते.
कोणत्या
आता कळेल.
नाही,
एरियाचं आहे?
खडकी बोपोडीत झाले.
याला जोडून प्रश्न होता की कुठलीही निवडणूक आल्यानंतर राजकीय कार्यकर्ते आपल्या ऑफिसमध्ये नोंदणी करून घेतात, ऑनलाईन करतात.
हो हो,
तर तुम्हाला असं का वाटतंय की हे कुणीतरी करतंय.
अनधिकृत.
हां, कारण त्याचं व्हॉल्यूम कसं आहे, आता नोंदणी बघा 10 जूनपासून निकाल लागले 4 जूनला, 10 जूनपासून नोंदणी चालूच आहे. आम्ही पण सगळे करतोय, विविध लोक करतायत तिथे. पण जेव्हा आम्ही आता नोंदणी करतो तर आपण एकतर नवीन नोंदणी आहे ना, तर नवीन नोंदणी म्हणजे बरेचसे लोक हे नोंदवले गेलेत, तर नवीन नोंदणीसाठी फार हे नसते. जशी नवीन योजना आली लाडकी बहीण, लाडली बहीण, तर त्याच्यामध्ये नवीन आहे ती, मग जास्ती त्याच्यात फ्लो येणं नॅचरल आहे. अचानक 6 जुलै ते 20 जुलैमध्ये असं काय झालं की एकाच परिसरामध्ये 300-300 पर डेच्या हिशोबाने ऑनलाईन रजिस्ट्रेशन व्हायला लागलं, ऑनलाईन ॲप्लिकेशन यायला लागले. तर कुठेतरी कोणी स्पिरिटमध्ये जरी करायला गेलं तरी करू शकतं, त्यात काही हे नाही. पण मग ते डॉक्युमेंट्स बरोबर आहेत की नाही, कारण हा अननॅचरल पॅटर्न वाटतोय. तर तो अननॅचरल पॅटर्न हा शासनाने चेक करावा, ते व्यक्ती तिथे राहतात की नाही हे चेक करावे, पुरावे चेक करावे, असेल वैध तर काय अडचण नाही.
म्हणजे असं म्हणायचं आहे का BLO जे आहेत ते घरोघरी जाऊन चौकशी करत नाहीत, बघत नाहीत आणि ते नोंदवतात?
नाही, आता हे ऑनलाईन झाले.
नाही, नो, ऑनलाईन जरी झालं तरी BLO नंतर जातो घरी.
online झाल्यानंतर बीएलओ चेक करतो सर जाऊन.
हो, आता त्यांनी चेक केलं पाहिजे. आता शेवट
ती प्रोसेसच आहे ती. ते तुम्ही तक्रार केली म्हणून जातील अशातला भाग नाहीये, त्यांचं कामच आहे ते.
हा अर्थात नाही, बरोबर आहे, त्यांचं कामच आहे. पण त्यांची सुद्धा जी मी मध्ये एक बैठक त्यांची घेतली होती, पण त्यांना बऱ्याच ठिकाणी क्लिअरच नसतं की बाबा हा माणूस गेलाय कुठं.
जा ना.
आणि ते बरेच BLO तिथेच असतात बरं, बरेच वर्षानुवर्ष. असं नाही की त्यांची जागा बदलली जाते, पण त्यांना ॲक्च्युली वोटिंग पर्सेंटेज कमी होण्याचं कारण हे पण आहे की ॲक्च्युली ते यादीत माणसंच कमी आहेत सपोज, तर किंवा त्यांची नावं काढली गेली पाहिजे, ती नावं डिलीट केली गेली पाहिजे, ह्या प्रक्रिया, किंवा ती जी स्थलांतर झाली आहेत त्यांची नावं तिथं नोंदणी केली पाहिजे. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये नक्कीच तेवढी इन्व्हॉल्वमेंट नसल्यामुळे असे म्हणजे या घटना घडतात असं नक्की आहे.